शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
खूप चांगला आपला घरचा मैदान उसाटणा मैदान आणि इथे कॉकटेलचा आपला गुलाल झालेला आहे. आजचा कसं काय नियोजन झालं तो सांगा ना.
आजचं नियोजन म्हणजे आपले मित्रच आहेत, मित मडवी भाल आणि आपला भाऊ म्हात्रे. अं, भाऊनी कॉल केला होता आणि मी पण कॉल केला होता का मा भाऊचा आणि भाऊचा हिरा आणि मित मडवीचा अंजली ही गाडी पळत होती. पण भाऊ बोलला मी एक मैदान बैल थांबवतो, आपण आज कॉकटेल आणि अंजीर अशी गाडी पळवू. तसं नियोजन केलं आणि ती गाडी पळाली आज आणि चांगला असा स्पीड लागला.
गाडी बॅनरवर जमली होती त्याविषयी सांगा ना.
अं, गाडी म्हणजे त्यांचं नाव होता, आपण त्यांना कॉल केला होता आणि बॅनरवरती गाडी आपण जुलवली होती.
कॉकटेलला भरपूर दिवस आराम दिला, त्याच्या मागचं कारण काय?
अ, त्याच्या मागचं कारण म्हणजे कॉकटेल जरा पोटामध्ये मिस्टेक झाली होती, शेणातून रक्त येत होतं कॉकटेलच्या भरपूर सारा, त्याच्यामुळे त्याला आराम दिला होता.
काय केलं म्हणजे उपाय काय केला मग काय सांगाल?
उपाय म्हणजे आमचे डॉक्टर आहेत सतीश म्हात्रे, त्यांना फोन केला होता, त्यांनी सांगितलं गोळ्या वगैरे द्या, ते ज्यांनी सांगितलं तसं केलं, त्याच्यानंतर कवर झाला वासरू.
गाडी बघितली पलताना खूप चांगला स्पीड लावला, आज काय बोलशील?
अ, वासरू तर दिवसेंदिवस स्पीड वाढवतच चाललाय आणि याच्या पुढे असंच पळो हीच अपेक्षा आहे त्याच्याकडून.
राहुल दादाची ज्या वेळेला मी मुलाखत घेतली होती ना, कुठेतरी मथुरचं स्वरूप म्हणून याला बघितलं जातं, काय बोलशील?
शंभर टक्के, कारण की मथुरचं पूर्णपणे गुण त्याच्यात आहेत. म्हणजे जसं लहानपणी मथुर जे जी क्वालिटी मथुरमध्ये होती तीच क्वालिटी याच्यामध्ये आम्ही बघतो आणि सेम तोच राग आणि तीच रग आहे याच्यामध्ये पण.
खरोखर खूप चांगला. आणि ड्रायव्हर विषयी काय बोलशील?
ड्रायव्हर पण वस्तादचाच होता आणि विरुद्ध गाडी पण वस्तादचीच होती. ड्रायव्हरने पण खूप छान अशी गाडी पळवली.
पण शर्यती मैत्रीपूर्ण
हो, शंभर टक्के शर्यती मैत्रीपूर्ण झाली.
हे आपल्या उसाटण्याच्या मैदानाविषयी आपले प्रवीण दादा पाटील विषयी काय बोलशील?
उसटण्याचं मैदान म्हटलं तर महाराष्ट्रातील नामांकित मैदान आहे उसटण्याचं आणि परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम असतो उसटणेवाल्यांचा आणि भरपूर साऱ्या गाड्या उसटण्या मैदानात नोंद होतात आणि तेवढ्या गाड्या पूर्णपणे म्हणजे गाड्या होतातच.
सव्वीस जानेवारीला ना भरपूर सारी म्हणजे तुम्हाला एक वेळच नव्हता, काय झाला मुलाखती द्यायला म्हणजे असा वेळ न भेटला तुम्हाला, काय किती गाड्या पलवल्या?
आपल्या दोनच गाड्या पळवल्या घरच्या आणि दोन्ही गाड्या विन झाल्या. अर्जुन आणि आपला आजगर पळवला होता आणि मथुर आणि लाडू, आणि दोन्ही पण गुलाल झाले आहे. आणि मथुरचा गुलाल तर भरपूर दिवसात झाला, त्याच्यामुळे आनंद तर भरपूरच होता आणि शर्यत पण ती मैत्रीपूर्ण झाली.
दोन हजार पंचवीस सीझनचा ना मला वाटतं मथुरचा पहिला गुलाल तो.
पहिला गुलाल होता पहिला.
लाडूविषयी काय बोलाल?
लाडू पण दोन्ही साईड पब्लिकचं भिताडच आहे आणि जोरात पळतो लाडू पण. ती गाडी पण तुम्हाला लवकरच पळताना बघायला भेटेल.
महाराष्ट्रात आता खूप नामांकित मैदान येतात, आता एकतीसचं मैदान येतोय, काही नियोजन मथुरचं आपल्या?
नाही ना, मग बैलाचं नियोजन नाही, एकतीस पायावरती लागलं त्याच्यामुळे ते नियोजन कॅन्सल केलं.
जसं मथुर जी घाटावली मैदानं गाजवतं तर कॉकटेलमध्ये ती त्याची छबी दिसते का?
हो, शंभर टक्के कॉकटेलला पण घाटावर पळवणार आहे, पण त्याचं थोडं उडीचं मिस्टेक असल्यामुळे त्याला आम्ही तिकडे पळवत नाही. लवकरच ते दुरुस्त करून आम्ही त्याला पळवू तिकडे पण.
चालेल, खूप चांगला आज गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला आणि असंच गुलाल घेत राहा, शुभेच्छा.
धन्यवाद दादा.